जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, मी आकाश होळकर स्वागत करतो कृषी इंजिनिअर या आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर खूप साऱ्या शेतकरी बांधवांकडे सध्या आता सोलर पंप आहेत आणि त्या सोलर पंपाला काही ना काहीतरी त्याच्यामध्ये बिघाडी येत असते आणि खूप साऱ्या अशा शेतकरी बांधवांचे कॉल येतात की आमची मोटर जळाली की काय झाले, काय नेमकं कळायला मार्ग नाही. आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मोटरविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नेमकं मोटर आपली जळालेली आहे की नाही हे कसं चेक करायचं आहे किंवा आपलं केबल वगैरे आहे ते केबल वगैरे फॉल्टी वगैरे झालेलं आहे की नाही हे कसं चेक करायचं आहे या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमची काय होते आता जे काही जुन्या आपल्या लाईट वरच्या ज्या मोटरी आहेत त्याचे फिटर खूप सारे आहेत, त्या मोटरीचं काही आपल्याला शेतकरी बांधवांना काही एवढं टेन्शन नसतं. परंतु आता जे सोलर पंप जे लागलेले आहेत त्या सोलर पंपाला जे लागलेले पंप आहेत त्या मोटर वगैरे खराब जर झाली तर त्याच्यामध्ये शेतकरी बांधवांना कळत नाही नेमकं मोटर खराब झाली का काय झाले. तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये मोटरीविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुमची जर मोटर वगैरे खराब जर झाली असेल तर तुम्हाला एक इन्स्ट्रुमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी हे परचेस करून घ्या. त्याचं नाव आहे megger. Megger हे जर तुम्ही जर इन्स्ट्रुमेंट घेतलं तर तुमची जी मोटर आहे ती मोटर आपल्याला जळालेली आहे की नाही तुम्हाला ते चेक करता येणार आहे. आता हे megger काय असतं तर megger आपल्याला तीन प्रकारचे आपण टेस्ट घेऊ शकतो. त्याच्यामध्ये इन्सुलेशन रेजिस्टन्स, त्याच्यामध्ये आपण त्याला IR test याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन बॉडी अर्थ किंवा त्याच्यामध्ये अर्थ टेस्ट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तिसरं म्हणजे तुम्ही कंटिन्युटी त्याच्यामध्ये चेक करू शकता. वायर वगैरे खराब झालं का, काय कुठं बस्ट वगैरे झाले का, त्याच्यामध्ये वायरची तुम्ही त्याच्यामध्ये टेस्ट घेऊ शकता. अशा प्रकारचे तुम्ही तीन त्याच्यामध्ये टेस्ट घेऊ शकता आणि तुमची जी केबल आहे, मोटर आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या चेक करू शकता. आता त्याच्यामध्ये मेगरचे त्याच्यामध्ये दोन टाईप असतात, एक मॅन्युअल असतो आणि एक बॅटरी ऑपरेटर असतात. आता मॅन्युअल मध्ये त्याच्यामध्ये आता ही जुनी पद्धत झाली, आता नव्यामध्ये आता बॅटरी ऑपरेटर त्याच्यामध्ये आलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जे megger आहे ते megger कसं असतं आणि ते कसं आपल्याला वापरायचं आणि कसं आपण त्याच्यावरती मोटर वगैरे टेस्ट करू शकतो असे या व्हिडिओमध्ये आता लाईव्ह तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता आपण सर्वात प्रथम तुम्हाला हे जे megger आहे ह्या megger विषयी थोडक्यात तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. नेमकं याच्यामध्ये हे जे युनिट आहे ते युनिट कसे त्याच्यामध्ये मेजर करायचे आहेत. आता इथे पाहू शकता तुम्ही 500 इथं दिसत आहे तुम्हाला 500, हे 500 व्होल्ट आहे आणि हे 500 मेगा ओहम आहे. आता इथे बघू शकता हे जे 500 व्होल्ट आहे हे 500 व्होल्ट याच्यामध्ये जनरेट करतं. कसं तर ह्या megger alternator तिथे बसवलेलं असतं आणि अल्टरनेटर मध्ये तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला 500 व्होल्ट पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये जो इलेक्ट्रिसिटी आहे ती जनरेट करून त्या आपल्याला जे काही प्लस आणि मायनस आहे त्याच्यामध्ये जे प्रोब असतात त्या प्रोब मधून त्या वायर आपल्याला जे काही आपल्याला कंटिन्युटी चेक करायचे असेल किंवा IR test करायचे असेल त्याच्यासाठी याच्यामध्ये व्होल्टेज जनरेट करून तिथे आपण त्याच्यामध्ये चेक करू शकतो. आता इथे बघू शकता, हे जे meggar आहे याची 500 मेगा ओहम याची कॅपॅसिटी, इन्सुलेशन रेजिस्टन्स करण्याची कॅपॅसिटी आहे. आता इथे हे जे ओहम आहे, हे ओहम म्हणजे काय हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आता हे जे ओहम आहे, हे ओहम हे शास्त्रज्ञांचं नाव आहे. आता एका शास्त्रज्ञांनी त्याच्यामध्ये शोध त्यांनी लावलेला आहे, तर त्या शास्त्राचं नाव आहे जॉर्ज सायमन ओहम. या जे शास्त्रज्ञाचं जे नाव आहे ह्या नावानुसार त्याचं ओहम हे नाव पडलेलं आहे. आता ह्या शास्त्रज्ञांनी शोध काय लावला, तर त्यांनी एक रिलेशन त्याच्यामध्ये तयार केलं, V is equal to I into R, म्हणजेच voltage is equal to current into resistance, हे त्यांनी रिलेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर हे रिलेशन काय सांगतं आपल्याला की voltage is directly proportional to I, म्हणजेच voltage is directly proportional to current. म्हणजे जसं आपलं व्होल्टेज वाढतंय तसं आपलं त्याच्यामध्ये करंट सुद्धा देखील आपल्या याच्यामध्ये वाढणार आहे, असं त्यांनी रिलेशन दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे रेजिस्टन्स आहे ते रेजिस्टन्सचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तर हे जे आहे हे ओहम तुम्हाला हे जे कळलं असेल. आता हे जे आकडे दिसत आहे तुम्हाला इथं 0, 0.2, 0.5, 1, 2, 5, 10 असं इथे बघू शकता, 500 पर्यंत आहे आणि शेवट आहे इन्फिनिटी. आता इन्फिनिटी म्हणजे अनंत, याच्यामध्ये इन्फिनिटीचा अर्थ असतो अनंत. आता आपल्याला इथे बघू शकता हे जे 0.2, 0.5 हे मेगा ओहम आहे, हे तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. आता आपले जर एखादी जर तुम्हाला जर मोटर वगैरे चेक करायची जर असेल तर तुम्हाला हे जी काही रिडिंग येणार आहे ही रिडिंग तुम्हाला महत्वाची तिथे असणार आहे. आता जितकं जास्त तुमची इथं मेगा ओहम येईल, जितका जास्त तुमचा इथं समजा याच्यामध्ये तुम्हाला 500 मेगा ओहम पर्यंत तुमचं जर काटा जर उचलत जर असेल या मेगरचा, तर तुमची जी मोटर आहे ती मोटर ही गुड कंडिशन मध्ये असणार आहे. जसं जसं तुमचं रिवास इकडं काटा येईल 5 पर्यंत येईल, 5 पर्यंत जर 5 मेगा ओहम पर्यंत जर असेल मोटर तुमचं जर काटा उचलत असेल तर त्याच्यामध्ये कंडिशन ही वीक पर्यंत येते. जसं तुमचं त्याच्यामध्ये पाचच्या याच्यामध्ये काटा हे कमी कमी होत जातो, 2, 1 किंवा 0.1, 0.2 असे जर तुम्हाला जर इथं जर दाखवत असेल तर ही मोटर तुमची खराब झालेली आहे. आणि 5च्या जर इकडे जर असेल 10 मेगा ओहम असेल, 20 मेगा ओहम असेल, 50 असेल, 100 असेल तर तुमची जी मोटर आहे ती मोटर एकदम व्यवस्थितरित्या तिथे काम करणार आहे किंवा तुमचं जे वायर आहे, केबल आहे त्याची कॅपॅसिटी चांगली असणार आहे. एकच लक्षात ठेवायचं याच्यामध्ये, जितकं तुमचं मेगा ओहम जास्त असेल तितकी तुमची इन्सुलेशन रेजिस्टन्सची व्हॅल्यू ही जास्त असणार आहे किंवा तितकं तुमची वायरिंग ही त्याच्यामध्ये जास्त असणार आहे, हे तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे.
आता हे जे तुम्हाला दोन केबल दिसत आहेत, हे केबल हे जे आहेत याला प्रोब म्हणतात. याच्यामध्ये जे megger आहे हे megger प्लस मध्ये प्लस घालायचं आणि मायनस मध्ये मायनस घालायचं. आता हे जे काळं आहे, काळ्या कलरचं, हे मायनस मध्ये घालायचं आणि हे जे दुसरा जो प्रोब आहे हा लाल कलरचा, हा लाल कलरचा हा प्लस मध्ये घालायचा आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला ही जी हिची आहे ही कंटिन्युटी एकदा टेस्ट करायची आहे. तुमचा megger चालू करत असताना याच्यामध्ये प्लसला प्लस आणि याच्यामध्ये मायनसला आणि प्लसला एक याच्यामध्ये जोडून घ्यायचं आहे आणि एकदा हे बटन दाबायचं आहे आणि दाबल्यानंतर इथं झिरो रिडिंग आली पाहिजे. जर झिरो रिडिंग जर आली तर हे आपलं megger हे ओके आहे, काम करत आहे. आता इथं काम करत असताना तुम्हाला एक लक्षात घ्यायचंय, ज्यावेळेस आपण हे जे बटन दाबतो टेस्ट करण्यासाठी तर ह्या जे प्रोब आहे या प्रोबला कुठेही तुम्हाला हात लावायचा नाही, तुम्हाला तिथे झटका तिथे बसू शकतो, याची काळजी तुम्हाला घेतली पाहिजे. आता जर तुम्हाला जर मोटर वगैरे जर चेक करायची जर असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम जी जी आपले जे मोटर आहेत ती मोटरची जे केबल आहे हे केबल अशा पद्धतीने तिन्ही केबल RYB हे तिन्ही एकमेकाला याच्यामध्ये शिलून एकमेकाला हे कनेक्ट करायचे आहेत आणि याच्यामध्ये हे जे केबल आहे हे केबलला हा प्लस जोडायचा आहे आणि त्याच्यानंतर हे जो मायनस आहे हा मायनस त्याच्यामध्ये आपली जी मोटर आहे त्या मोटरला ही आर्थिंगला हा जोडून द्यायचा आहे. आणि जोडल्यानंतर तुम्हाला जे बटन आहे ते टेस्ट त्याच्यामध्ये तुम्हाला ते बटन दाबायचं आहे आणि बटन दाबल्यानंतर तुम्हाला जी रिडिंग येणार आहे ती रिडिंग तुम्हाला तिथे तिथे शो होणार आहे. तुम्हाला रिडिंग घेता वेळेस तुम्हाला जे टेस्ट बटन आहे ते टेस्ट बटन 4 ते 5 सेकंद हे दाबून धरायचं आहे आणि 4 ते 5 सेकंद दाबून धरल्यानंतर तुमची जी रिडिंग येणार आहे ती तुम्हाला रिडिंग तिथे लक्षात घ्यायची आहे. आता आपण ही जी मोटर चेक केलेली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ती 1 मेगा ओम पेक्षा तिची व्हॅल्यू कमी आलेली आहे. तर 1 मेगा ओम पेक्षा व्हॅल्यू कमी आलेली आहे म्हणजे याचा अर्थ ती मोटर आहे ती मोटर ही खराब झाली आहे. आता ती त्याच्यामध्ये आपल्याला ती रिप्लेस तिथे करावी लागणार आहे किंवा ती त्याच्यामध्ये ती जी वाइंडिंग आहे ती वाइंडिंग व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये करून घ्यावी लागणार आहे. तर 1 मेगा ओम पेक्षा जर तुम्ही ही जर व्हॅल्यू जर कमी आली तर आपण आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणतो मोटर ती जळालेली आहे, मोटर खराब झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ती मोटर चेक करू शकता. तर त्याच्यानंतर आणखी हे जे केबल आहे याच्यामध्ये केबल RYB, हे जे केबल आहे RYB याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये एक एक वायर सुद्धा तुम्ही केबल चेक करू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही एक एक केबल सुद्धा लावून तुम्ही ती टेस्ट करू शकता. आता मोटर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता हे केबल वापरून आणि याच्यामध्ये हे बटन हे दाबू शकता. आता हे जे बटन दाबल्यानंतर हे जो काटा आहे तो काटा थोडाफार फ्लक्च्युएट होतो, परंतु तुम्हाला 4 ते 5 सेकंद तुम्हाला ते दाबून धरायचं आहे. दाबून धरल्यानंतर तुमची जी रिडिंग आहे ती ती रिडिंग सुद्धा तुम्हाला शो होणार आहे. तर आता आता हे जे केबल आहे हे केबल तुम्हाला समजण्यासाठी मी हे केबल आणलेलं आहे.
आता आपण बघूयात. आता मोटर विषयी तुम्हाला सांगितलं, मोटर कशी चेक करायची. मोटर याच्यामध्ये आणखी सुद्धा अशा पद्धतीने एक एक वायर सुद्धा लावून तुम्ही चेक करू शकता. तुम्ही याच्यामध्ये रेडला रेड लावू शकता आणि ब्लूला हे लावू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही जी वाइंडिंग आहे ती वाइंडिंग सुद्धा खराब जर झालेली असेल तर सुद्धा तुम्हाला तिथे शो होऊ शकते. तर आता तुम्हाला इथे समजण्यासाठी अर्थात ही समजा ही मोटरच आहे असं तुम्हाला कन्सिडर करायचं आहे. आता याच्यामध्ये रेड आणि आपण त्याच्यामध्ये ब्लूला त्याच्यामध्ये लावलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जर हे जर बटन दाबलं तर ही जी व्हॅल्यू जी येणार आहे ती व्हॅल्यू तुम्हाला एकदा तिथे मेजर करायची आहे. जर ही व्हॅल्यू 2 मेगा ओम, 1 मेगा ओम पर्यंत जर येत असेल तर ही आपली जी मोटर आहे ती मोटर ही चांगल्या पद्धतीने गुड कंडिशन मध्ये नाही किंवा ती रिप्लेस त्याच्यामध्ये करावी लागणार आहे असं तुम्हाला तिथे समजावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ही जे आहे हे प्रोब एकदा त्याच्यामध्ये हे करायचं आहे, चेंज करायचं आहे. परत एकदा रिडिंग घ्यायची आहे. जर किती रिडिंग येते तुम्हाला एकदा चेक करायचं आहे. जर तुमची रिडिंग जर 10 येत असेल, 20 येत असेल, 50 येत असेल तर तुमची मोटर ही त्याच्यामध्ये याच्यामध्ये चांगली त्याच्यामध्ये असा चांगली आहे असं तुम्हाला समजावं लागणार आहे. आता मी जे केबल आहे हे केबल एकदा तिथे फॉल्टी करून घेतो. आता येथे बघू शकता आपण हा जो प्रोब आहे रेड प्लस हा याच्यामध्ये रेडला लावलेला आहे आणि ब्लॅकला मध्ये याच्यामध्ये मायनस हा ब्लॅकला लावलेला आहे, ब्लॅक कलरच्या वायरला लावलेला आहे आणि आपल्याला ही मोटरची रिडिंग घ्यायची आहे. आता हे टेस्ट बटन आहे, हे टेस्ट बटन इथे 4 ते 5 सेकंद दाबायचं. इथे बघू शकता आता 0.2 पर्यंत व्हॅल्यू जाते. याचा अर्थ जे आपलं मोटर आहे ही मोटर आपली कुठेतरी खराब झालेली आहे असं तुम्हाला तिथे कन्सिडर करायचं आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही ही रिडिंग घेऊ शकता. आता केबलमध्ये कसे तुम्ही त्याच्यामध्ये चेक करू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा आपण इथे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. आता केबल कसं चेक करायचं आहे, केबल सुद्धा याच पद्धतीने आपण जे आहे आता जी त्याच्यामध्ये टेस्ट केली तशाच पद्धतीने तुम्हाला ते केबलची सुद्धा रिडिंग घ्यायची आहे. आता इथे बघू शकता हा जो केबलचा तुकडा आहे, हा जो केबलचा तुकडा आहे हा तुकडा आपण त्याच्यामध्ये ह्या केबल कुठे खराब झाले आहे की नाही मध्ये कसं चेक करायचंय तर तुम्ही याच्या पद्धती आम्ही सांगतो तसं तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने एक मायनस आणि हे दुसरा जो आहे तो दुसरा प्लस दुसऱ्या टोकाला तिथे लावायचा आहे. आणि इथे बघू शकता हे सिंगल वायर आहे, सिंगल वायर तुम्हाला चेक करायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही जे दोन प्रोब आहेत ते दोन प्रोब तिथे लावू शकता आणि तुम्ही रिडिंग घेऊ शकता. आता रिडिंग किती येते बघू शकता, 0.2च्या आसपास जवळपास 0 पर्यंत ही रिडिंग जात आहे. तर हे सिंगल जे वायर आहे हे वायर कुठेही खराब झालेलं नाही तुम्हाला असं कन्सिडर करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमची जे आहे मेगरची तुम्ही वापर तुम्ही करू शकता आणि जी तुमची जी मोटर आहे ते मोटर जळाली आहे की नाही अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओमधली माहिती जर आवडली जर असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.